नमस्कार, मी जीतरत्न पटाईत आणि प्रबुद्ध भारतच्या Political Panchnama या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची लगाम ही भाजपच्या हातात आहे का? आणि हा विषय आज चर्चेत घेण्यामागील कारणही आपण समजून घेणार आहोत. गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये भाजपच्या विरोधामध्ये जी एक INDIA आघाडी नावाची जी एक आघाडी निर्माण झाली आहे, त्यामध्ये देशभरातील, महाराष्ट्रभरातील वेगवेगळे लहान मोठे पक्ष एकत्र येऊन भाजपा विरोधात त्यांनी एकत्र गठबंधन केलं आहे. आणि या गठबंधनाचा भाग होण्यासाठी महाराष्ट्रातील एक मोठी ताकद समजलं जाणारी vanchitbahujanaghadi सातत्याने प्रयत्नशील आहे. वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी आणि राष्ट्रीय अध्यक्ष म्हणजे ॲडव्होकेट prakashambedkar यांनी वारंवार या गोष्टीचा उल्लेख केला आहे की आम्हाला भाजपला हरवण्यासाठी INDIA आघाडीत सहभागी व्हायचं आहे. आपण बघतोय की 2019च्या इलेक्शनमध्ये वंचित बहुजन आघाडीने आपली दखलपात्र ताकद दाखवून दिली आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी शक्ती असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध केलं. या एवढ्या मोठ्या शक्तीकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील महाराष्ट्रातील आणि काँग्रेसच्या दिल्लीतील नेते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत का? या सर्व गोष्टींचा उहापोह आपण आजच्या या चर्चेत करणार आहोत. INDIA आघाडीच्या निर्मितीनंतर देशभरामध्ये अनेक ठिकाणी बैठका झाल्या. बँगलोरमध्ये बैठक झाली, त्यानंतर मुंबईमध्ये INDIA आघाडीची दुसरी बैठक झाली होती. येत्या 19 डिसेंबर रोजी INDIA आघाडीची बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीच्या पार्श्वभूमीवर काल वंचित बहुजन आघाडीकडनं एक परिपत्रक जारी करण्यात आलं आहे, एक ट्विट त्यांच्याकडनं जारी करण्यात आले आणि त्यामध्ये पुन्हा एकदा उल्लेख करण्यात आला आहे की भाजप सारख्या पक्षाला हरवण्यासाठी समविचारी पक्षांनी एकत्र येण्याची गरज आहे. हिटलरचा पराभव करण्यासाठी सुद्धा सर्व समविचारी पक्ष एकत्र आले होते, याचा उल्लेख वंचित बहुजन आघाडीकडनं करण्यात आलेल्या पत्रकामध्ये करण्यात आलेला आहे. आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये विशेषतः काँग्रेस, राष्ट्रवादी पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तीन पक्षांची मिळून एकत्र आघाडी तयार झाली, जिला आपण महाविकास आघाडी असं म्हणतो. महाविकास आघाडीचा घटक पक्ष होण्याची तयारी सुद्धा वंचित बहुजन आघाडीने वारंवार दाखवली, पण तरी सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांकडनं त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जाते का? याचं कारण असं आहे की ज्यावेळेस आम्हाला भाजपा विरोधात लढायचं आहे असं म्हणणारी एक मोठी ताकद, महाराष्ट्रातली एक मोठी फोर्स ज्यावेळेस महाविकास आघाडी आणि INDIA अलायन्सचा भाग होऊ इच्छिते, त्यावेळेस त्याकडे दुर्लक्ष करण्यामागचे काय कारण असू शकतात याकडे आपण लक्ष टाकूया. यातली सगळ्यात मोठी आणि पहिली गोष्ट अशी मानली जाते की जर वंचित बहुजन आघाडीला INDIA अलायन्स किंवा महाविकास आघाडीच्या घटक पक्षामध्ये समावेश करून घेतला तर भाजप हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या नेत्यांवर चौकशीची टांगती तलवार आहे त्यांना पुन्हा अडकवून बघते का? आणि भाजपच्या भीतीमुळे काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते त्याकडे दुर्लक्ष करून भाजपला सरेंडर झालेत का, अशी चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे.
याचं कारण असं आहे की ईडी, सीबीआयचा अनेक नेत्यांना नोटीस आलेल्या आहेत, अनेकांच्या मागे चौकशीचा ससेमिरा लागलेला आहे. अशा याच्यामध्ये एक स्वच्छ चारित्र्याचा नेता ज्यामागे लाखोंच्या संख्येनं जनता उभी आहे, जी इथल्या संविधानाच्या रक्षणासाठी आणि भारतीय संविधान टिकवून ठेवण्यासाठी, देशाची लोकशाही वाचवण्यासाठी जे प्राणपणाने लढतायत, असा एक मोठा समूह जर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून INDIA अलायन्स आणि महाविकास आघाडीचा भाग होऊ इच्छिते, त्यावेळेस इथे असणाऱ्या सरंजामी आणि निजामी मराठ्यांची जी बेनामी संपत्ती आहे, ज्यांनी वेगवेगळ्या भ्रष्ट मार्गाने पैसे जे कमवलेले आहेत त्यावर टाच येते की काय, या भीतीपोटी अनेकांनी त्यावर मौन धारण करणं पसंत केलं आहे. यामध्ये दुसरी अशी बाजू आहे की वंचितांची मदत घेण्याला कमीपणा या नेत्यांना वाटतोय का, अशी एक चर्चा केली जाते. कारण वंचित बहुजन आघाडीने थेट आरोप केलाय. त्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांचा अहंकार सुद्धा महत्त्वाचा यामध्ये मानला जातोय, कारण वंचितांची बाजू घेण्यात किंवा वंचितांची साथ घेण्यात कमीपणा वाटत असल्याचा सुद्धा थेटपणे आरोप केला जातोय. कारण वंचित बहुजन आघाडीच्या सभांना म्हणजे गेल्या 2 ते 3 सभा अत्यंत मोठ्या झालेल्या आहेत. मुंबईतील शिवाजी पार्क मैदानावर जी संविधान सन्मान महासभा झाली होती त्याला सुद्धा लाखोंचा जनसमुदाय उपस्थित होता. त्याआधी अकोल्यातील धम्मचक्र प्रवर्तन मेळाव्याच्या निमित्ताने अकोल्यात सुद्धा लाखोंच्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या सभांना जो मोठा प्रतिसाद महाराष्ट्रभरातून मिळतोय, त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला घेण्यापासनं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला कोण रोखतंय का, याचा सुद्धा आता जनतेच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ज्यांना निर्णय प्रक्रियेत निर्णय घेण्याचे कुठलेही अधिकार नाहीत असेच नेते यावर भाष्य करताना दिसत आहेत आणि त्यांच्या बोलण्यातही एका प्रकारचा अहंकार, एका प्रकारची मगरुरीचा दर्प त्यातनं येताना आपल्याला दिसतोय. दुसरीकडे थेट जाहीरपणे वंचित बहुजन आघाडीने जाहीर केले की वेळ पडल्यास आम्ही महाराष्ट्राच्या लोकसभेच्या 48च्या 48 जागा लढवण्याची सुद्धा तयारी बाळगून आहोत. त्याच्यामुळे जर एकीकडे काँग्रेस राष्ट्रवादीने चर्चेच्या फेऱ्यात किंवा नुसतंच चर्चा करत असल्याचा देखावा करून जर एका प्रकारे ट्रॅपमध्ये पुन्हा अडकवण्याचा प्रयत्न केला तर त्याला सुद्धा काउंटर म्हणून वंचित बहुजन आघाडी तयार असल्याचं या निमित्तानं आपल्याला दिसून येतंय. दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत राजकीय युती आहे. कालच वंचितचे नेते ॲडव्होकेट prakashambedkar यांनी माध्यमांशी बोलताना असं म्हणाले की आमची उद्धव ठाकरे यांच्यासोबत चर्चा पूर्ण झालेली आहे आणि येत्या 19 तारखेला जी INDIA आघाडीची बैठक होणार आहे त्यामध्ये उद्धव ठाकरे हे वंचितचा INDIA अलायन्समध्ये समावेश होण्यासंदर्भातली बाजू आणि भूमिका मांडणार आहेत. त्यानंतरच पुढील दिशा आणि पुढील निर्णय घेतला जाणार असल्याचं सुतोवाच ॲडव्होकेट आंबेडकरांनी स्पष्ट केलेले आहे. काँग्रेसच्या या एकला चलोच्या भूमिकेमुळे त्याचे परिणाम, दूरगामी परिणाम देशाच्या राजकारणावर होत आहेत की काय अशी परिस्थिती आता निर्माण झाली. कारण आपण बघितले की गेल्या नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये काँग्रेसच्या अहंकारी भूमिकेमुळे आणि मित्रपक्षांना सोबत न घेतल्यामुळे काँग्रेसची सत्ता या राज्यामधून गेली आहे. आणि अशा वेळेस भाजपला जर रोखायचं असेल तर एक पाऊल काँग्रेसने मागे घेत इतर सर्व राजकीय पक्षांना, समविचारी मित्रांना एकत्र घेऊन भाजप विरोधातल्या या लढाईत समर्थपणे उभं राहिलं पाहिजे आणि या सगळ्यांच्या खांद्याला खांदा देऊन निवडणुकीत सामना केला पाहिजे भाजपचा. तर आणि तरच INDIA आघाडीच्या या गठबंधनला अर्थ आहे असंच म्हणावं लागेल. तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर आणि कॉमेंट करून आम्हाला कळवा आणि प्रबुद्ध भारतच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.